हॅलो गाईज, आज आम्ही चाललो शेवल्यांना. तर आमच्या शेतावर खूप शेवले आहेत, पण आता असतील का माहीत नाही, कारण की लोक पण जातात ना शेवला खोदायला. बोल ना.
काय गाईज, चालतं, नशिबान असतील तर भेटतील, नाही तर नाही. इतकाच.
इतकाच. अजून काय काय बोल ना. भेटतील का ना आपल्याला शेवली?
भेटतील ना, पण लांब जायला लागेल.
ही बघ पब्लिक आमची. फायनली आम्ही आत्ता शेतावर पोचलो.
बघू शकता तुम्ही.
हे आमचं शेत. तर आम्ही आता फायनल शेतावर पोचलो. हे मधीनं झाड पडलंय पावसामुळे. हे मोगऱ्याची वाडी आहे.
म्हणजे शेवल्यांची पण शोधी चाललेला आहे तिकडं.
आमची खोपटी पण आहे, पण बारकीच आहे खोपटी. आधी होती ती पेटवली कोणतरी. ही आमची खोपटी आहे, मग नंतर दाखवेन खोपटी.
हॅलो गाईज, बघू शकता आम्ही आलो आहोत आता रानान. बघा तुम्ही रान बघू शकता. ते आमची पब्लिक पुढे चाललेलं आहे. बघू शकता.
आम्ही दोघे मागे आहे.
आम्ही दोघं मागं आहेत ना, तो एक तिकडं आहे.
याच्यात बॉटल आहेत.
याच्यात पाण्याची बॉटल आहे आणि तो तिकून चाललेला आहे शेवली गवसत. आता आता टाइम पण झालेला आहे जाम, 8 वाजलेला आहेत.
आपण सकाळी 6:30, 6 वाजता यायला पाहिजे
बघा तुम्ही.
हे राजाबाबाची वाडी दाखव.
ही राजाबाबाची वाडी बघू शकता. आणि शेवल्याचा वाटतं शोध लागलेला आहे, चाललेत तिकडे. तो बाई दा तिल्लेरचा आमचा भाऊस. आणि कुठं जायचे म्हटले तो.
फायनली शेवला भेटला. तर बघता आता तुम्हाला दाखवतो शेवला कसा असतो. यो शेवला. जवलन जवलन जाम बारका भेटलाय शेवला.
पहिली बोनी.
पहिली बोनी तर झाली शेवल्याची. आता दुसरा.
आता बारीक.
यो याला पण भेटला शेवला. दाखव दाखव, कोरा मोठा भेटला तुला. हा, याला जाम मोठा आहे. <laughs> अजून गवसायला लागलो आम्ही. जाम मेहनत लागते गवसायला. मी अजून वरती चाललो. इकडे संपली शेवली. अजून डोंगर आहे. काटं पण जाम ना.
इथे भात लावतात सगळे. दुसरा शेवला भेटला. हमराजलाच भेटन शेवली. माझा एक पण दिसले. काढ. असा वाटते पाऊस पडणार आहे. खूप अंधार केलाय. आम्ही छत्र्या वगैरे काहीच नाही आणल्या. वाटलं लागलं. ही पिशवी मुले म्हणा शेवली नीट बघाय कंटाळा येते. तर जाऊया. चला चला. पाऊस पडला असं वाटतंय रे बाई. काय हमू, पडेल का नाही पाऊस?
पडल ना, पडल. हो, तिकडं बघ ना, वरती शेवली भेटते.
आता भिजत आम्ही शेवली कवसू. मजाच वेगळी आहे ती. फिट पाऊस पडेल मला वाटते. जाम गडगडायला लागलाय.
होत्या बस असा.
या बस ससा, हो ससा. यार ससा गेला. ए भाई, ससा आला बघ. आम्ही ससा बघितला. सफेद सफेद होता.
बसलेला.
खूप मोठा होता थोडा. टुनुक टुनुक उड्या मारून पडला. हा? अरे त्या पुढचा कॅमेरा करायला विसरलो. दिसलाच नाही ना. शेवली, शेवली. शेवल्यांची भाजी काय मस्त लागते. शेवली जाम मेहनत लागते गवसायला. जंगलात जायचं, असे काठे काठेमध्ये फिरायचं, तेव्हा भेटते ती शेवली. पिशवी आहे त्याच्यामुळे कंटाळा आलाय मला. ना पिशवी कोण घ्यायलाच नाही बघत. काय गोस. ई पडलो र.
अरे आम्ही शेवला नाही देल, पण शेवलीच नाही भेटत. ही थोडीशी भेटलं दोन तीन जो. काय सांगू तुम्हाला, आम्हाला वाटलं फार बुवा असतील, काहीच नाही. ए इकडं अख्खे काही हिंडलो आम्ही, हो तिकडं अख्खे काही हिंडलो, पण काहीच नाही शेवली आम्हाला भेटत. शी, नशीबच नाही आमचा. काय सांगू तुम्हाला. चला.
असं वाटतंय. भिजलो की सर्दीत लगेच होते. चप्पल म्हणजे थांबा जरा. कुहू पण ओरडा लागले, म्हणजे पाऊस पडायला लागला असं असतं ते. बघा कुहूचा आवाज, सकाळ सकाळी मस्त आवाज असतो कुहू.
आणि पाऊस.
का मस्त वाटत का नाही? इथं फोटोशूट करायला पण भारी आहे. डोंगराचा नजारा डेंजर मस्त.
मस्त. अरे मी अशी व्हिडिओ काढली, भारी आले.
हे बघा, आमचं गाव दिसतंय का तुम्हाला? सफेद सफेद आहे तो आमचं गाव.
वाईट.
पाऊस पण खूप पडायला लागलाय, बारीक बारीक बारीक. आम्हाला दुसरा ससा दिसला, तो पण पडला. खायलाच नाही, पडला तो पण. ते तिकडे गवसत चाललं ते. आता काय ससा भेटणार आहे तो का जाग्यावर थांबल? ससा उड्या मारतो ना, आपण धावत नाही तेवढा जास्त तो धावतो, उड्या मारून जातो आणि गडगडला. आज कामच 25 होल, पाऊस फिट येईल. कुठे गेलतास तू?
इकडून आलो तरी भेटली तरी. तुम्ही इकडून आले, मी ते तिकडच्या डोंगरीत गेलतो.
जिमला जातो यो बंदा, बॉडी बिल्डर.
दाखव जरा, बॉडी पण दाखव.
बॉडी दाखव रे भाई.
बॉडी उतरली.
नाही तर आधी काय भारी होती.
2 महिना जिमला ना.
2 महिने झाला त्याला जिमला जात नाही आता तो. पाऊस खूप आलाय. ये कुत्र्यांनो, इकडे या. पाऊस जाम आलाय तर आज भिजन असं वाटतंय. ताप, सर्दी, खोकला सगळा एकत्र येईल. भिजलो ना थोडा तरी लगेच ताप सर्दी येते मला. एनर्जी आहे आपल्याला. भिजलो आता, वाटतं ताप येईलच. काय रास्ता.
हा, रवीन तात्याची त्यांची तीन झाली.
कुत्री कुत्री.
म्हणजे मी जाम लेट आली दुसरी.
दोन तीन गेले.
थोडी लेट आला ना. माझा मोबाईल भिजला तरी चालेल, आपला वॉटरप्रूफ आहे भाई, साधा
तुला बोला तुम्ही.
अंगावर या बघ, पाय बघ.
काम नाही.
त्यांचे
किती शेवली भेटली भाई?
मोबाईल आणलं का हे डाम्या?
अंबाडी अंबाडी मोबाईल मोबाईल.
आंबाडी टाकायची शेवल्यामध्ये, तेव्हा मस्त लागते भाजी.
अरे ये किती ठेवला.
पाऊस खूप आलाय, अर्धा तर भिजलो असं वाटतंय.
ही भीती भीती नको ना, पाणी मध्ये
ठेव ना त्याच्यानंच आता. ठेव ना त्याच्यानंतर थोडी ठेवलं नाही.
आतमध्ये वलाच नाही का? मग ठेव त्याच्यात, टाक त्याच्यातच.
त्या डेखायला या लागेल ना.
नाही काय होणार.
नाही, एक तर ग्लास पण आहे. जरा ठेवतो त्याला, आता भिजायला लागेल. चल दादा.
आता भिजायच लागल तर काय भाई.
ग्लास काय नाही.
भाई काय चॅलेंज लावला असता नाही होय?
तर आम्ही भिजलो.
तुम्ही भिजणार नाही.
बघू शकता काही आम्ही भिजलेला आहो आणि हे आंबाडी आणलेला आहे मी.
थोडासा पण
आंबट आंबट शेवल्यान टाका, तुम्ही बघू शकता.
काय रे इंटर
नाही आमची पालतू कुत्री.
होय, यावी आपली या ससा पकडाय पाहिजे का नाही? <laughs> आईला मजाच आली.
अरे लगेच मस्त दोन ससा गेलं पहिलाच भेटला तर नाही तुम्ही.
अर्धा भिजलो भाई. अशा प्रकारे घरटे तयार होतात पावसाळ्यात. कुठे गेला रे घरटा आपला? आपला नाही म्हणजे <laughs> पाखरूचा घरटा कुठं आहे? मला दिसत नाही,
अरे होतं समोर म्हणा तुझे.
मला दिसतच नाही ना.
अरे होत्या होत्या समोर पण खाली.
अरे कुठं? हा हा, दिसला दिसला. हे बघा,
बोल ना.
अशा प्रकारे घरट बनवतात पाखरू. कंचे पाखराच असेल या? हा, कंचे पाखराच असेल सांग ना.
मला नाही माहिती.
मला वाटतं या <laughs> कंचुरीचा <laughs> हा का लिट्याचा, काय माहित कोणचा आहे. बघा शा भिजलो
बघू शकता बघा शेवली शेवली.
पावसात. ही आवडी शेवली भेटली. जाम मेहनत केली ना.
जाम मेहनत केली आम्ही.
कुछ बोल भाई, एक शायरी बोल ना, शायरी बोल.
काय आता शायरी आलं होतं शेवल्या ना, शेवली नाही भेटत होती ना, नेंबर पाऊस नाही आला, पण पाणी तर फार आला. पण काय सांगू पोरांनो, पाण्यानं जमाना इतकी शेवली भेटली ना, वा वा. बस इतका दुकान आहे ना.
मस्त वाटली.
आवडले असेल तर कमेंट, लाईक, शेअर करा. जाम पाऊस पडला, शेतं सगळी भरली पावसाळ्यात. जाम भिजलो, तुम्ही बघू शकता ती भिजलो. आज तर वाटतंय आता ताप, सर्दी, खोकला येईल, तिन्ही आजार होतील. सर्दी झाली असं वाटतंय. कुठे रे गेले ये? हा ए भाई. तर अजून चाललो मी शेवटी गवसाला. इकडे आम्ही खेकडे गवसतो, अजून भरलेलं नाही.
कहाँ से आते हैं?
कहा कहा से आते हैं लोग?
बोलते ना म्हणा. हात कापतो म्हणजे काय रे, उतरा घ्या गेला.
काय
हात काप.
काय मागू का तुला? काय लागेल सांग फक्त.
व्हिडिओ नको ना काढू.
काय लागेल त्या सांग, तुला मागवतो मी. नाही सांगशील सोय केली नाही बाईनी.
नको.
बाई थंड्याची सोय, दुसरा आपण पित नाही.
आता दुसऱ्या सांग.
आपण फक्त थंडाच पितो. बरोबर का नाही?
किंगफिशर सांग ना.
हट. आपल्याला तशी घाण सवय नाही.
हो, माहिती आहे.
मग काय खरंच ही बघ अशी पाटली. यो यो बाबू, हा जाम माझा आहे बाबूला, बारका भाऊस. आवडी जर काढू नको त्याची. इथे चाय, इकडं वाघ पण येतं ना.
कुठं इकडं?
इकडं.
तिकडं समोर दाखव ना.
इथं म्हणून इकडं पण येतात.
का माणूस आहे ह्यो?
<laughs> चल जाऊया.
आपल्या रस्त्याला जाऊ.
हा.
रस्त्याला.
हा कोसबा सांगत होता था. चला तुम्ही आता कोसबा पण तुम्हाला दाखवतो कसे असतात कोसबा. ज्यांना माहित नसेल त्यावी बघा कोसबा. हान का कोसबा नक्की. हे बघा, यो कोसबाचं झाड.
तुम्ही बघितला नसेल तर कोसंब पण तुम्हाला दाखवतो मी.
कोसम तर दाखव. यो कोसम. मला बारीक होतो ना जाम खायचो. आता मोठा झालो तर खात नाही. शाळेत न्यायचो, पोरांना द्यायचो.
नाही म्हणा.
असं असते कोसम.
कसं असतंय?
काल्या खातो माझ्या लागतोय.
जाम आंबट.
आंबट रे, गोड भेटली.
अर्ध गोड पण असतं.
साखर टाकली.
ह्यो आंबट आहे. ह्यो कोसम फेका लागलाय बघा.
चालू करशील तेव्हा ना फेकायला लागला बघा.
मग चालूच केलाय ना 7 मिनिट बघ ना.
अरे. हे बघा, तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारे असतात कुसुम.
गद्या, नीट खा. चला आता हलवा खायला. झाले का नाही बघा लागतील पहिला, नंतर खायला लागते हलवा.
खाली पण आलो.
तुला दाखव, तिकडे होती, आलंच नाही. चला आता हलवा बघूया. टाइम आहे त्याला शेवलीच गावसू मग. सर बाई, बाई माझ्या मागच आहे, नाही तर भाशी लिकूनच नाही असतो. एकदा तिल्लेरचा हास
हा, तुझ्या मी इकडे सगळं फिरून.
कामनला हा मला इकूनचा तिकूनचा रस्ता सगळा माहिती आहे.
हो, ते केवलच्या डोक्यालाच लागला रे.
कारण की बारकी कसं जाम फिरत मी. चला आता हलवा खायला. झाले का नाही बघा लागतील पहिला, नंतर खायला लागते हलवा.
खाली पण आलो.
तुला दाखव, तिकडे होती, आलंच नाही. चला आता हलवा बघूया. टाइम आहे त्याला शेवलीच गावसू मग. सर बाई, बाई माझ्या मागच आहे, नाही तर भाशी लिकूनच नाही असतो. एकदा तिल्लेरचा हास
हा, तुझ्या मी इकडे सगळं फिरून.
कामनला हा मला इकूनचा तिकूनचा रस्ता सगळा माहिती आहे.
हो, ते केवलच्या डोक्यालाच लागला रे.
कारण की बारकी कसं जाम फिरत मी.
हे याचा लोखंडाचा.
केवल भाई, चल इधर आ जाओ. बेडका ओरडा लागली, बेडका पण ओरडा लागली आता, म्हणजे डबल पाऊस येणार आहे असं वाटतंय. आता आम्ही नाश्ता करणार आहे.
प्रोटीन.
प्रोटीन. बॉडी दाखवा, बॉडी.
ठीक आहे, तरी चेन लाव.
फॅमिली पॅक.
दाखवा बरं फॅमिली पॅक.
दाखवायचं नसतं ते.
Family pack.
मग लपून
लपून ठेवा लागते, लपून फॅमिली पॅक.
बघा आमचा नाश्ता काय याच्यान,
कमेंट करून नक्कीच सांगा.
काय याच्यान आहे बघू नाश्ता.
गाबोलीच ना काय ना.
नाश्ता करायला बसलो, थांबा जरा 5
मिनिटं. कोण राव
अरे चिंबोरी आणले त्यांनी.
शेवली पण कवडी आणला.
किशन काय बोललाय?
अरे कुत्री मारलं होती.
किशन काय
होसबा ती टाइमपास करत बसलेलो. पान लागत.
टाइमपास करायला आला.
अरे पान नाही तर मी काय करू?
आम्ही बघ एवढे घेते.
एवढी तर मीच गवसलं ना आज.
याच्यानंतर जास्त
तिकडं खाली जाम होती रे, पण तिकडे अगोदर माणसं आलेली.
त्यांना सांगायचं ना इथून माझी जागा आहे मी.
काय बरं पहिला आलो.
काय नाही मासा पिस्ता बघायची नाही.
नाही, कुत्री मारलं होती.
घे मग आलास तर.
कुत्रे काय सांगतो त्यांना इज्जत काढतं काय? जय हमरा अरे जय
जय
चल तिकडे केवल लागला.
केवल नार्शल इज्जत काढते त्यांची.
तेव्हा गवत सांगणार बघ.
वाट लावली हो.
शाकाहारी आहे ना तो, मांसाहारी काय नाही.
जय का तो.
यो शाकाहारी आहे बघ, प्रोटीन खायला लागलाय.
अरे आऊस बाकाने होतो बारकाच झाड.
जय पण शाकाहारी.
चला आता शेवली गवसाय डबल चालू आम्ही, नाश्ता वगैरे झाला.
याला याला नाशी झाला.
चला आता शेवली गवसायला पिशवी घेतली, आता फी जाम शेवली गवसन.
आज तुला सोबाने दिसत.
पोरांदो.
सांग नाश्ता करून झाला असं तसं.
आता आमचा नाश्ता करून झाला, तर आम्ही आता डबल चालू शेवल्यांना. जिंदाबाद शेवली. यो खेकडे आहे.
हे वाकड्या तिकड्या.
नाही खेकडा नाही, काली कसर आहे, पिल्ली सोडायला लावलं त्यांनी.
ए पिल्ली सोडायला लावलं, पिल्ली सोडायला.
ए पिल्ली सोडायला करा.
हे बघा अशी पावसाळ्यात पिल्ली सोडतात.
पिल्ली बघा,
हे बघा दाखव पिल्ली. हे बघा.
ही पिल्ली. हा ठेव खाली ठेव, सोडते तुला.
मस्त पिल्ली सोड जस होतो जय तो.
किती वगैरे सांगशील चल.
हर्षल बॅनर, त्यांचा बॅनर लावा लागेल.
चल.
हॅलो गाईज, आता मी चाललो प्लॉटान, तुम्हाला खोपटी दाखवतो. तिकडे गेले ते तिघ जण शेवलान गोसा, आम्ही तिकडे चाललो खोपटीन.
इथे जुनी खोपटी होती.
नवीन बांधली. ये काय मोरला बसायचं त्यांनी.
बरं, आपले बसलो. आला का नाही का?
फायनली आम्ही आता आलोय शेतावर
काय करायला?
आंबा खायला.
शेवटी आताच पाडली त्याने.
आता काकडे काय रे काकडा पाडायला लागलो.
काकडा.
शेवल्यामध्ये, शेवल्याची भाजीमध्ये टाकायचं असतं ते, तेव्हा छान लागतं, म्हणजे मस्त लागतं, टेस्ट येते
बघू शकता.
हा का?
आंबट आंबट.
दे काठी दे.
या आंबा चढाय वर तर तो पाडल.
काठी दिसत.
ही काठी.
जा ना आखरी आण.
जाम थकलन सगळंजण, थकलन, सगळ्यांना भूक लागलंय. कधी जायचं घरा, कधी जेवायचं शेवल्याची भाजी. कुत्र्याला पण कंटाळा आलाय बघा.
अरे राज फॉरवर्ड हरकत नाही.
आता आम्ही काकडा उचलत आहे, तर दाखवतो तुम्हाला कसं असतं ते काकड. एक काकड, हे असं काकड शेवल्याची भाजीमध्ये टाकायचं असतं.
तेव्हा शेवल्याला टेस्ट येते. तू पार आधी. मला नाही माहित किती पडतं किती नाही.
आवडे भेटलेत आम्हाला काकडे, याच्यात भाजी होईल. तर आता आम्ही चाललो घरी.
ए खाखा.
चला आता घरी जाऊया.
इतकी बघ सांगेल बघ बापा माझी शेवली इतकी आणलं ना. हे काकडं काय शेवल्याच्या भाजीमध्ये टाकायचं.
फायनली आता गाडीजवळ पोचलो आम्ही. आता बसून ना मस्त घरी जाऊ.
अरे बाबा, असं पकड, असं इथे पकड, इथे कॅमेरा आहे ना, असं पकड, असा पकड. हे बघ, आईला याला सगळं सांगायला लागतंय.
है ना.
काल्या असा पकड मोबाईल असा.
व्ह्यू बघा, व्ह्यू.
व्ह्यूच्या नादात टप्पा उडून गेलो.
समोर पाहू शकता कामनदुर्ग.
भाई, आपल्याला तिकडे जायचं आहे.
मी नाही ना.
पुढच्या संडेला.
मी बाहेर.
उलांडे गाव.
इकडे जॉगिंगला पण येऊ शकता.
या बाजूने दाखवा, या बाजूने कामन स्टेशन. कामन स्टेशनचा नजारा बघा.
कामात यासाठी आमचा छोटासा गाव.
संध्याकाळी आम्ही इकडे बसतो. हे आमचा अड्डा आहे.
समोर बघू शकता तुम्ही, कामनदुर्ग तुम्हाला दिसेल. लवकरच जाण्याच्या तयारीत करा.
थेट.
थेट शिलोत्तर गाव पण दाखव. या साईडला शिलोत्तर गाव. हा हा हा, कंपन्या जास्त झाल्या.
आणि त्या साईडला सोनूचा मित्र राहतो शलकेवाडात. हे जातो, आमचा ब्रिज खपत नाही.
ब्रिज उतरून आलो.
पोलीस चौकी. ही आमची पोलीस चौकी.
आलो आता. पोलीस चौकी दाखव. काम चालू आहे.
पोलीस चौकी. ही पोलीस चौकी.
नाही, आमचा स्टॉप बीबी पाडा स्टॉप आला.
Oh my God.
रस्त्याचे काम करायला.
चला, आता नक्कीच भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तर आज इथे समाप्त झाला आमचा ब्लॉग. आता आम्ही घरी आलो. चला, बाय.